राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीस बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नऊ दिवसाचे नऊ रंग कोणते व त्या रंगाचे काय महत्त्व आहे हे पाहणार आहोत. आणि मी आपल्याला जर आपल्याकडे कुठल्या रंगाची साडी नसणार तर त्यावर पर्याय पण सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आवडल्यास नातेवाईकांना व मित्रांना शेअर करा. नवरात्रात देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीचे नऊ रंग आणि शारदीय नवरात्रीचा प्रथे परंपरेचे कोणताच संबंध नाहीये. हे रंग केवळ महिलांमधील एकजूट दर्शवण्यासाठी पाळतात. चला तर नऊ रंग कोणते ते पाहूया. पहिला दिवस बावीस सप्टेंबर पांढरा रंग. तर पांढरा रंग शक्ती, शांती आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. दुसरा दिवस तेवीस सप्टेंबर लाल रंग. लाल रंग पवित्रेचे प्रतीक आहे. तिसरा दिवस चोवीस सप्टेंबर निळा रंग. निळा रंग साहस, बलिदान आणि विजयाचा प्रतीक आहे. चौथा दिवस पंचवीस सप्टेंबर पिवळा रंग. पिवळा रंग संतती, समृद्धी आणि मोक्षाचा प्रतीक आहे. पाचवा दिवस सव्वीस सप्टेंबर हिरवा रंग. हिरवा रंग निसर्गाचे आनंदाचा प्रतीक आहे. सहावा दिवस सत्तावीस सप्टेंबर राखाडी रंग. नवीन सुरुवात, विकासाचे प्रतीक आहे. सातवा दिवस अठ्ठावीस सप्टेंबर केशरी रंग. केशरी रंग बल व शांतीचे प्रतीक आहे. आठवा दिवस एकोणतीस सप्टेंबर मोरपंखी रंग. मोरपंखी रंग समृद्धी, ऊर्जा आणि महत्त्वाकांक्षाचा प्रतीक आहे. नववा दिवस तीस सप्टेंबर गुलाबी रंग. गुलाबी रंग प्रेम, स्नेहाचा प्रतीक आहे. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांकडे ह्या पर्टिक्युलर रंगाची साडी नसणार तर आपल्याला काय करायचं आहे, त्या दिवशी तुम्ही त्या रंगाचं ब्लाऊज तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये तुम्ही साडी नेसली तरी चालेल, ते सुद्धा एक एकात्मतेचे प्रतीक आहे.
घालू शकता.
तुमच्याकडे ब्लाऊज नसणार तर तुम्ही त्या रंगाच्या बांगड्या घालू शकतात, हात रुमाल वापरू शकतात. हे जरी नसणार तर तुम्ही सुंदर अंगणामध्ये रांगोळी भरून त्या रंगाने सुंदर रंग भरून ती रांगोळी पूर्ण करू शकतात. अशा प्रकारे आपल्याकडे अनेक वेगवेगळे पर्याय आहे. फक्त साडीच नव्हे, कुठल्याही याच्यामध्ये तुम्ही तो रंग वापरला तरीसुद्धा तुम्ही सहभागी आहात. आणि आपल्याला ह्या नऊ दिवशी आपल्याला प्रसन्न राहायचे आहे. पूजा, अर्चा, पाठ सगळं काही करायचं आहे. प्रत्येकाने केले पाहिजे, प्रत्येकाला जमेल असं नाही. जेवढे कलर आपल्याकडे असतील वापरू शकता. असे आहे नऊ दिवसाचे नऊ रंग. कुठे ना कुठे रंग वापरायचा प्रयोग करा. साडी नसेल तर ब्लाऊज घाला, अंगणात ते रंग वापरून रांगोळी काढा. तर नवरात्रोत्सव हा केवळ धार्मिक नसतो तर तो सामाजिक, सांस्कृतिक असतो. नवरात्रात महिलांनी एकाच रंगाची वस्त्रे नेसल्याने त्यांच्या समानतेची, एक एकतेची आणि सुरक्षिततेची भावना निर्माण होण्यास मदत होते. तसेच सर्वांनी एकाच रंगाचे वस्त्र नेसल्याने प्रत्येकीला आनंद होत असतो. पण मग त्या रंगाची वस्त्रे नसली तर मी आपल्याला जो पर्याय सांगितला आहे तो सुद्धा एकदम उत्तम आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील.